कृषी वार्ता चॅनलमध्ये मित्रांनो नमस्कार. कृषी वार्ता चॅनलचे मित्रांनो प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आताच मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत आपल्या कांदा, गहू, हरभरा किंवा तूर असेल यामध्ये ग्रोथ होत नाही किंवा फुलधारणा जास्त होत नाही, कांद्याची जी काळुकी आहे ती टिकत नाही, करपा जास्त येतो, मर जास्त होते. तर यासाठी कोणतं औषध आपण यामध्ये वापरायचं आहे याची सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपला प्रॅक्टिकल मित्रांनो चार ते पाच वर्षाचा अनुभव हा आहे. आपण स्वतः उन्हाळी कांदा असू द्या, लाल कांदा असू द्या किंवा ऊस असू द्या, इतर पूर्ण भाजीपाला पीक असू द्या, संपूर्ण पिकामध्ये नॅनो बुस्टर कॅप्सूल आतापर्यंत वापरत आलेला आहोत. एका वीस लिटरच्या पंपाला आपण दोन कॅप्सूल टाकून ही फवारणी करू शकता. या बॉटलमध्ये चाळीस कॅप्सूल असतात. मार्केटमध्ये आता अनेक कंपन्याच्या वेगवेगळ्या कॅप्सूल आहेत. आपल्याला खूप कमी अशा कॅप्सूल वीस वीस दहा दहा कॅप्सूल आपल्याला नॅनो बुस्टरच्या किमतीमध्ये पाहायला मिळतात, परंतु म्हणाव्यास रिझल्ट मिळत नाहीत. परंतु आपला मित्रांनो हा वैयक्तिक अनुभव आहे, आपण स्वतः वापरतो. आपलं वापरताना पाहून अनेक शेतकरी मित्रांनी याची मागणी आपल्याला केली होती. आपण त्यांना या कॅप्सूलचे नंबर पण दिलेले आहे, कुठे भेटतं, कसं भेटतं, याची किंमत काय आहे ते आपण अनेक शेतकरी मित्रांना सांगितलेलं आहे. आणि ते शेतकरी मित्र पण समाधान व्यक्त करतात की रिझल्ट असे नॅनो बुस्टरचे खूप असे चांगले आहेत. ते शेतकरी पण खूप असा त्यांचा अनुभव आपल्यापर्यंत शेअर करतात की नॅनो बुस्टर कॅप्सूलचे रिझल्ट जबरदस्त आहेत, तगडे रिझल्ट त्यांना भेटतात. यामधून फुलधारणा होते, फुटवा होतो, काळुकी येते, तसेच पांढरी मुळीची संख्या वाढते, पांढरी मुळं असे डेव्हलप होतात, ज्यामुळे पिकांना भरभक्कम अशी ताकद मिळते आणि निश्चित आपलं उत्पादन वाढतं. तर नॅनो बुस्टर हे कॅप्सूल कसं आहे ते तुम्हाला मी दाखवून घेणार आहे. आता मार्केटमध्ये कॅप्सूल फॉर्ममध्ये अनेक प्रोडक्ट्स आहेत, परंतु यामध्ये चाळीस कॅप्सूल आपल्याला पाहावयास मिळतात आणि जबरदस्त रिझल्ट आहे. आपण दोन कॅप्सूल टाकून पण ही फवारणी निश्चित मित्रांनो आपण करू शकता. अशा पद्धतीमध्ये जबरदस्त भरपूर अशा कॅप्सूल आपल्याला नॅनो बुस्टरमध्ये येतात. चाळीस कॅप्सूल आहेत. एक महिन्याच्या आतमधील शेतकरी मित्रांनी एक एक कॅप्सूल टाकून पण ही फवारणी केलेली आहे. म्हणजे आपले फवारणी पंप जे आहेत ते चाळीस फवारणी पंप या कॅप्सूलमध्ये होतात सुरुवातीच्या प्रारंभिक एक महिन्याच्या आतमध्ये पिकं असल्यानंतर. आणि आपण गृहीत जर धरलं तर दोन कॅप्सूल टाकून पण आपण वीस पंप याचे करू शकता. म्हणजे परवडेबल हे कॅप्सूल मित्रांनो आहे. चाळीस पंप किंवा वीस पंप पण आपण निश्चित यामधून आपली जसजशी वापरण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने आपण पिकाची स्टेप पाहून घेऊ शकता. मोठी जर आपले वार्षिक पिकं असतील तर आपण निश्चित दोन कॅप्सूल घ्या. आपले कोथिंबीरसारखे किंवा भाजीपालासारखे पिकं असतील तर एक कॅप्सूलमध्ये पण आपलं हे भागू शकतं. आता हे जे पाऊच आहे तो हा पाऊच आपण इथे वापरायचा नाही, हा कॅप्सूलसाठी मित्रांनो सिक्युरिटीसाठी आहे. फक्त आपण कॅप्सूल पाहू शकता, जबरदस्त कॅप्सूल आहे, चाळीस कॅप्सूल आहेत, चाळीस फवारणी पंप होणारे हे मित्रांनो कॅप्सूल आहेत. यामधून आपला निश्चित मित्रांनो फायदा होणार आहे. या वीस लिटर पंपासाठी आपण दोन कॅप्सूल टाकायचे आहे. म्हणजे आपलं पीक जर बहुवार्षिक असेल तर त्या पिकासाठी आपण दोन कॅप्सूल टाकायचे आहे. जसं की आपला ऊस असू द्या, फळपीक असू द्या, बहुवार्षिक पिके जे असतात त्यांना निश्चित आपण फवारणीद्वारे दोन दोन कॅप्सूल वापरू शकता किंवा ड्रीपमधून पण आपण हे कॅप्सूल वापरू शकता. ड्रीपमधून जर आपल्याला द्यायचं असेल तर आपण एकरी वीस कॅप्सूल आपण ड्रीपमधून सोडू शकता. हे आता असे बॅरल अनेक शेतकरी मित्रांकडे असतात. बॅरलमध्ये जर आपण टाकायचं ठरलं तर वीस कॅप्सूल आपण डायरेक्ट बॅरलमध्ये सोडून द्या. बॅरलच्या हिशोबाने आपलं चारशे लिटर पाणी बनतं. आपण चारशे लिटर पाणी आपल्या क्षेत्रामध्ये निश्चित वापरू शकता. ड्रीपमधून सोडू शकता, फ्लोद्वारे सोडू शकता किंवा फवारणी करू शकता. जबरदस्त पिकाचे ग्रोथ करण्याचं काम आपल्याला नॅनो बुस्टर कॅप्सूल करून देणार आहे. जबरदस्त अकरा ते बारा कंटेंटचं मिश्रण यामध्ये असल्यामुळे निश्चित आपल्याला जबरदस्त फायदे याचे होतात. आपण ऊस असू द्या, भाजीपाला पीक असू द्या, फळपीक असू द्या, सर्व पिकामध्ये मित्रांनो हे घेऊ शकता. अधिक माहितीसाठी वरती मी तुम्हाला संपर्क नंबर दिलेलाच आहे, आपण निश्चित संपर्क करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. याची किंमत आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी एक हजार पन्नासला म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये मित्रांनो हे आपल्याला पोहोच होतं. एक हजार रुपयेमध्ये अनेक मार्केटमध्ये कॅप्सूल आहेत, तर त्या पटीमध्ये आपल्याला जबरदस्त मित्रांनो यामध्ये मटेरियल येतं, रिझल्ट पण खूप असे तगडे आहेत. आपण स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगत आहे. तुरीमध्ये तर अनेक शेतकरी मित्रांना आपल्याला फीडबॅक दिलेला आहे. जबरदस्त फुलधारणा करण्याचं काम नॅनो बूस्टर जबरदस्त आपल्याला करून देतं. तर निश्चित आपण हे मित्रांनो वापरू शकता. कॅप्सूल पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आपण इतर रासायनिक औषधाबरोबर निश्चित मित्रांनो हे वापरू शकता. आपलं कुठल्याही प्रकारचं कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशक असू द्या, कोणत्याही औषधामध्ये मित्रांनो हे मिश्रित चालणारं औषध आहे. आपल्याला त्याचं अजिबात टेन्शन नाही. आपण स्वतंत्र घेऊ शकता किंवा मिश्रण पण याचं बनवू शकता. कीटकनाशक बरोबर आपण वापरून निश्चित आपला यामध्ये फायदा होणार आहे. तर अशा पद्धतीचं हे नॅनो बुस्टर कॅप्सूल प्लस आपण कांद्यामध्ये लाल कांद्याची साईज वाढवण्यासाठी, चकाकी वाढवण्यासाठी, टिकवण क्षमता उन्हाळी कांद्याची वाढवण्यासाठी पण मित्रांनो हे जबरदस्त आहे. एकदम मित्रांनो कोरडा कांदा बनवण्याचं काम आपल्याला हे कॅप्सूल बनवून देतं. ऊसामध्ये वापरू शकता, भाजीपाला पिकात वापरू शकता, कोथिंबीरमध्ये आहे, पानधारणा असू द्या, फुलधारणा असू द्या किंवा काळुकी असू द्या, जबरदस्तपणे आपल्याला बनवून देतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूयात.